नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रभरातील घडामोडी. पॅराडाईज ग्रुपतर्फे खारघर सेक्टर 36 येथे रॉयल निवासस्थानाच्या भव्य चाबी हस्तांतर समारंभाचं आयोजन नुकतंच संपन्न झालं आहे. यावेळी महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलं. तसेच ऐरोली मतदारसंघाचे आमदार गणेश नाईक, माजी खासदार संजीव नाईक, तसेच पनवेल महापालिकेचे माजी आयुक्त तथा प्रशासक गणेश देशमुख यांच्यासह अनेक दिग्गजांनी या ठिकाणी हजेरी लावली होती. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी पॅराडाईज ग्रुपने तयार केलेल्या भव्य प्रोजेक्टचं मन भरून कौतुक केलं.
मला पॅराडाईज ग्रुपला मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत. मनीषभाई एक एक करून या सगळ्या प्रकल्पांमध्ये काम करतात. आजचा हा प्रकल्प बघितल्यानंतर हा महाराष्ट्रातला नंबर 1 प्रकल्प आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. अतिशय चांगल्या सुविधा, अगदी ज्येष्ठ नागरिकांपासून लहान मुलांच्या ट्युशन पर्यंत. मला असं वाटतं की हे पहिल्यांदा बघितलेलं आहे की लहान मुलांना ट्युशन देखील कॉलनीमध्ये होऊ शकते, आपल्या बिल्डिंगमध्ये होऊ शकते. हे खरोखरच एक महत्वाचं पाऊल त्यांनी टाकलेलं आहे आणि त्यांच्या सगळ्या प्रकल्पाला मी शुभेच्छा देतो. अनेक लोकांनी ऑलरेडी सगळे फ्लॅट या ठिकाणी घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीचं क्वालिटीचं इन्फ्रास्ट्रक्चर जर महाराष्ट्रामध्ये तयार झालं तर रिअल इस्टेटला देखील अतिशय चांगले दिवस आहेत.
यावेळी ऐरोली मतदारसंघाचे आमदार गणेश नाईक यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
पॅराडाइज ग्रुप का ये एक स्वप्न नगरी जैसा एक इलाका यहाँ पे बना हुआ है. मनीष जी भतीजा, इनके नेतृत्व में सिडको के हद्दी के बाहर, लेकिन ऐसा लगता है सिडको में ही है. मैं समझता हूँ नई मुंबई के पूरे इलाके में इतना बड़ा हाउसिंग प्रोजेक्ट आज तक नहीं बना. अभी आज कुछ 850 कुछ फ्लैट अलॉट हो रहे हैं. करीबन ये संख्या 2000 फ्लैट की है सेकंड फेज में. Everything is at one place, एक ही जगह पे सब कुछ. ये यानी दुकानदारी से लेके थिएटर भी है, खेल कूद का सबका पढ़ाई बिड़ाई एक ही कॉम्प्लेक्स में मिल रहा है. ये देख के आनंद लग रहा है. और मनीष भतीजा के परिवार के और हमारे रिलेशन ये करीबन 30-40 साल के है और बड़ी बड़ी मेहनत से लोगों को दिया हुआ लफ्ज पूरा करते हुए आगे आगे ये ग्रुप बढ़ रहा है और मनीष भतीजा के नेतृत्व में ये ग्रुप आगे बहुत तरक्की करेगा, ऐसा मैं विश्वास व्यक्त करता हूं, उनको बधाई देता हूं.
माझ्या कार्यकाळात या ठिकाणी बरेचसे मोठे प्रोजेक्ट उभे राहिले असून पॅराडाईज ग्रुपचा देखील हा प्रोजेक्ट प्रशंसनीय आहे, असं गौरवोद्गार पनवेल महापालिकेचे माजी आयुक्त गणेश देशमुख यांनी काढले आहे.
आज या उद्घाटन प्रसंगी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपण एक नेहमी बोलतो golden sentence, builders are the architect of the city. Panvel शहरामधली ही एक फार मोठी अद्ययावत अशी टाउनशिप आहे. साधारणपणे 13 एकर एरियावर 2100 फ्लॅट्स, एवढी मोठी टाउनशिप आपल्या पनवेलमध्ये सद्यस्थितीमध्ये उपलब्ध नाही किंवा आजूबाजूच्या परिसराचा विचार केला तरी सुद्धा असं म्हणता येईल की वनमात्र टाउनशिप आहे आणि अत्यंत ऍडव्हान्स. या तिथलं एक क्लब हाऊस बघितलं तर क्लब हाऊस किंवा त्याच्या अलाइड त्यांनी जेवढ्या काही ऍक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत त्या एकदम अफलातून आहेत. आणि एवढ्या मोठ्या टाउनशिप मध्ये जो काही रहिवासी क्वांटम येणार आहे त्याला लागणार आहे कमर्शियल पेटी शॉप, छोटे शॉप, मोठे मोठे शॉप, खाली एक मॉल, अशा प्रकारचं इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट या जागेचे आहे. निश्चितच राहणारे जे काही रहिवासी असतील एन्जॉय करतील. ऍज अ सिटी मॅनेजर किंवा ऍज अ सिटी त्या अँगलनी जर बघितलं तरी शहरा, it is a proud thing for the city की शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर भव्य दिव्य अशी टाउनशिप डेव्हलप झाली आहे. 3 दिवसापूर्वी जरी मी चार्ज सोडला असला तरी ही सगळी विकास होत असताना मी या ठिकाणी होतो आणि त्यामुळे मला या सगळ्या डेव्हलपमेंट बद्दल निश्चितच माहिती आहे. तर वर्षांसाठी राहतो.
2 दिवसात प्रशासक म्हणून तुम्ही काम पाहिलं, प्रशासक म्हणून काम पाहताना तुमचा काय अनुभव होता?
प्रशासक म्हणून काम पाहताना एक लक्षात आले की आपला सिडको व्याप्त सगळा एरिया आहे आणि सर्व प्लॉट्स जे प्लॅन आणि एक छोटे छोटे प्लॉट्स आहेत. एवढा मोठा प्लॉट आणि एवढी मोठी डेव्हलपमेंट अशी सर्वसाधारणपणे नाही आहे. हा खारघरला लागून असलेला झोन आहे, हा फ्री झोन आहे. हा ओरिजिनल याचा अप्रुव्हल MMRDA मार्फत रेंटल हाऊसिंग स्कीम मध्ये झालेलं होतं. त्यामुळे 4 FSI ची पहिली स्कीम या एरियामधली होती आणि ऍज अ ऍडमिनिस्ट्रेटर एक चांगलाच एक अनुभव होता की चांगला विकास, चांगले डेव्हलपमेंट, चांगला इन्फ्रा आणि मोठी डेव्हलपमेंट आपल्या शहरात होत आहे.
पॅराडाईज ग्रुपमध्ये स्वागत करण्यासाठी अनेक विदेशी कलाकारांनी हजेरी लावली होती. यांनी आपल्या कलागुणातून उपस्थितांचे मन जिंकले.
नमस्कार, देशोन्नतीच्या या आजच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलो पॅराडाईज ग्रुप मुंबई या ठिकाणी. नवी मुंबईतील सगळ्यात मोठा पॅराडाईज ग्रुपचा आज एक उद्घाटन आहे आणि या ठिकाणी विदेशी पर्यटक देखील या ठिकाणी ऍज अ मॉडेल म्हणून आले आहेत. Ma'am, you are coming from Okay, what you feel about this function?
Russia. I am overwhelmed because so many people are here, so many artists. It's so beautiful. Everyone is overwhelmed with so many different activities that are happening here.
You are coming in Mumbai or Maharashtra, India first time or
Second time. Yeah.
Secondly, your costume is very beautiful, but what is the weight of the costume?
What is the story?
Weight of costume.
Weight of costume? Maybe 2 kg, something like that.
You are not tried?
It's been 3 hours. So far, I'm fine. <laughs>
Thank you, धन्यवाद. आपण आज या ठिकाणी आलो आणि खूप सारे या ठिकाणी असे स्थळ आहेत, आपण त्यांना भेट देणार आहोत. धन्यवाद.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.